स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय, तर जगी कीर्ती रुढवी, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय, स्वधर्माचा मान वाढवी, इये भारापासून, भार म्हणजे गुलामी आणि मेदिनी म्हणजे पृथ्वी, सगळ्या पृथ्वीला गुलामीपासून मुक्त करणं हाच तुमचा खरा धर्म. मग त्याचे आडवे येतील त्यांना काय करायचं? तुकाराम महाराज म्हणतात, दया याची नाम भूतांचे कारण. म्हणजे पंचमहाभूतांना सहिष्णुत्व दाखवताना जर तुमच्यावर कोणी गुलामी लादली तर अनेक निर्दालन त्यांना ठार मारा, कंटकांचे. आणि मग हे सगळं करत असताना तुमची मानसिकता कशी पाहिजे? असे जी का सर्व आपुली संपत्ती स्वामी स्वरूपानंद यज्ञ सामग्री, म्हणजे जसं तुम्ही आता फौजी आहे, जे सगळी शक्ती आहे, हेल्थ is wealth, ती राष्ट्रासाठी देतो आपण. तशा प्रकारे वागला तर देश पुढे आपला जाऊ शकेल महाराष्ट्र. तर जे स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्यांनी प्राणार्पण केले किंवा काही बलिदान केलं, त्यांची मानसिकता हीच होती की आपलं जे काय सर्वस्व आहे ते समाजासाठी द्यायचं.